CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीमध्ये वीरांगना राणी अवंतीबाई बलिदान दिवस साजरा. राणी अवंतीबाई लोधी क्षत्रिय समाज सातगाव संस्थांद्वारा राणी अवंतीबाई यांचा एकशे सदुसष्टावा शहीद दिवस पुण्यतिथी आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार दांडेकर लेआउट, बुटीबोरी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजातील सर्व महिला, पुरुष आणि बालकांनी शहीद वीरांगना अवंतीबाई लोधी यांच्या प्रतिमेस हार चढवून आणि दीप प्रज्वलित करून पूजा अर्चना केली. त्यासोबतच समाजाच्या ऐक्य आणि अखंडतेची शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमात सर्वांच्या सहकार्याची भूमिका उल्लेखनीय ठरली. उपस्थित सर्वांनी शहीद वीरांगना अवंतीबाई लोधी यांना सलाम करत देश, राज्य आणि समाजातील एकता अधिक बळकट करण्याचा निर्धार केला. खूप लढली मर्दानी, ती राणी अवंतीबाई लोधी होती. बुंदेलांच्या हरबोल्यांच्या तोंडून ऐकली आम्ही नवी कहाणी होती. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.